नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे बघा, आमच्या बाजूलासुद्धा पावसामुळं किती पाणी आलं आहे. सगळीकडं पाणीच पाणी झालं आहे. नदी, नाले, ओढे सगळं भरून व्हायला लागले. आता ना शेतकरी राजावर एवढे पावसानं कृपा करावी आणि खरंच थोडी विश्रांती घेऊन पुन्हा एकदा परत यावं. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. उपवासासाठी खास आपण साबुदाण्याची खीर करतोय. रात्रभर भिजवलेला साबुदाणा एक वाटीभर घेऊन आपण ही खीर करूयात. त्यासाठी काय करायचं तर कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये एक मोठा चमचा तूप तापवून घ्यायचं. गरम तुपामध्ये हा साबुदाणा चांगला परतून घ्यायचा, म्हणजे अगदी तुम्ही बघू शकता लालसर होईतोपर्यंत असा परतून घ्यायचा. अगदी सावकाश बारीक गॅसवरती परतायचा, म्हणजे करपत नाही आणि खीरसुद्धा अगदी मस्त होते. आता त्यासोबतच अर्धी वाटी सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घ्या आणि ते सुद्धा या तुपामध्ये साबुदाण्यासोबत परतून घ्या. आवडत असेल ना तर लवंग किंवा वेलचीसुद्धा यासोबत तुम्ही परतून घेऊ शकता. आणि 1 ते 1.5 कप एवढंच फक्त पाणी घालायचं. 1 कप घाला, पाणी आटल्यानंतर वाटलं तर पुन्हा अर्धा कप घालू शकता. आणि असं हे पाणी घालून ही खीर चांगली घट्टसर होईतोपर्यंत शिजवून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला अजून दूध घालायचं आहे. तोवरच बघा तुपाचा तवंग किती छान तेलकट असा आला आहे. ही पौष्टिक अशी खीर तुम्ही उपवासाच्या दिवशी खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला पित्त होणार नाही आणि पोटही भरल्यासारखं वाटेल. तीच ती खिचडी खायचा कंटाळा आला ना तर ही गोड खीर मस्त वाटते खायला. आता यामध्ये 1 चमचाभर मिल्क पावडर घालायची, म्हणजे खिरीला आणखीन घट्टपणा येतो आणि चव पण छान येते. आता हे बघा, ही मिल्क पावडर घातल्यानंतर पुन्हा 1 कपभर दूध घालायचं आणि उकळी आणायची. मस्त होते चवीला खीर. ही तुम्ही नक्की करून बघा, कारण आता काय झालं तर श्रावण सुरू होईल आणि उपवासाचे पदार्थ नेहमी नेहमी लागतील. तर हे दूध घातल्यानंतर उकळी आल्यानंतर एक अर्धी वाटी साखर घाला. गोड चालत असेल तर आणखीन साखर वाढवलीत तरीही चालेल. आता ही खीर बाउलमध्ये काढून घ्या आणि खायला चालू करा. दाटसर ड्रायफ्रूट्स घातलेली पोटभरीची उपवासाच्या दिवशी दमदमीत अशी ही खीर तयार आहे. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच सोपे सोपे आणि नवनवीन पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.